मराठा केसरी कुस्तीच्या प्रथम विजेता तीस मिनिटाच्या आकर्षक लढाईनंतर पैलवान रविराज गायकवाडने पैलवान कालीचरण सोलंक वर चितपटीने विजय प्राप्त केला. यंदाचा मराठा क्रांती मोर्चा शिवजयंती महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये मराठा केसरीपदाचा मान त्यांनी पटकावला. द्वितीय क्रमांकची कुस्ती धीरज पवार आणि स सकपाळ सोनटक्के यांच्यामध्ये झाली. मात्र धीरज पवार यांच्या खांद्याला दुखापत झाल्याने पंचांनी ही कुस्ती बरोबरीत सोडवली. तीन नंबरची कुस्ती प्रशांत शिंदे आणि रवी सांडू यांच्यामध्ये झाली. अत्यंत आकर्षक आणि चुरशीच्या लढतीमध्ये ही कुस्ती शेवटी पंचांनी बरोबरीमध्ये सोडवली. मराठा केसरी महिला गटामध्ये प्रथम विजेता हरियाणाची सोनिका हुड्डा ठरली असून तिने वेदिका पवार विरुद्ध चितपटीने आकर्षक विजय मिळवला. या कुस्तीचं खास आकर्षण ठरलेला देवा थापा यांची कुस्ती मनोरंजन आणि आकर्षक ठरली. प्रेक्षकांनी या कुस्तीला प्रचंड मोठ्या प्रमाणात डोक्यावर घेतलं होतं. समशेर विरुद्ध लढाई झालेल्या या कुस्तीत देवा थापाने विजय प्राप्त केला. श्री रमेश आमरे यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.